मीटिंगसाठी आलेले आमचे DYSP श्री काळे साहेब, ठाणेदार श्री बेलखेडे साहेब, आमचे अधिकारी, उपस्थित सर्व पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, महिला समितीचे लोक, पत्रकार आणि इतर गणमान्य नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार.
शूट कर रहा है ना? चांगली गोष्ट. मिलियत.
आपले काही विषय असेल जे आपल्याला मला सांगायचे, तर ते त्या विषयावर आपण बोलू शकतात. कारण आपल्याला वाटते की बोलण्याची, आता DYSP साहेब बसले, ठाणेदार साहेब बसले, तर आम्ही कसं बोलू? तर मी आपल्याला माझा नंबर देतो.
मोबाईल मोबाईल नंबर नोट करा, मोबाईल नंबर.
त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात किंवा मेसेज करून मला व्हॉट्सअपसुद्धा करू शकता.
करा, नोट करा.
ठीक आहे?
लिहा नंबर.
तर व्हॉट्सअप नंबर तुम्ही माझा नोट करा, 8799, 8799818415, 8799818415. हा माझा पब्लिक नंबर आहे. तुम्ही कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. कोणत्याही प्रकारची अडीअडचण आपल्याला आहे आपले एरियामध्ये, तर डायरेक्ट मला करू शकतात. परत रिपीट करतो, 87 87 99818415. बरोबर आहे? आपले DYSP साहेब, आपले ठाणेदार साहेब दोघांनी मिळून मला माहिती आहे, खूप चांगला काम आपले मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये केलेलं आहे. इन्स्पेक्शन दरम्यान
किती वाजताच का?
इन्स्पेक्शन दरम्यान जे थोडीफार चुका तर राहतेच. कोणीही इन्स्पेक्शन घेतला, माझ्या ऑफिसचं इन्स्पेक्शन झाला तरी सुद्धा चुका भेटणार. इन्स्पेक्शनचा मेन उद्देश आहे की पोलीस स्टेशनची कामगिरीमध्ये जी कमतरता आहे ते कमतरता सिनियर्सनी आयडेंटिफाय केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनला गाईड केला पाहिजे. त्यामुळे आज इकडे येऊन आम्ही यांना बरेचशी सूचना दिलेली. आपले ठाणेदार साहेब सिन्सिअर आहे आणि कोर पोलिसिंगची चांगली जाणीव आहे त्यांना, त्यांचं काम बरोबर आहे.
जे तंटामुक्ती अध्यक्ष साहेबांनी जे मुद्दा आता सांगितला, मानधनचा मुद्दा, आपण जसे सांगितले आपला प्रस्ताव आम्ही पाठवू, परंतु याच्यामध्ये मला असं वाटते जे तंटामुक्तीची जे स्कीम होती त्या स्कीममध्ये मंथली याचा कुठल्याही ठिकाणी उल्लेख नाही आहे. ज्या गावामध्ये तंटामुक्ती राहणार असे गावाला पारितोषिक भेटते.
येथून घ्या फोटो, पब्लिक बी येते तिकडे.
मला असं वाटते 2-3 लोकांना पारितोषिक भेटते, काही 1 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये असा काही होता. तर पारितोषिक तर बंद झालं नाही, बंद झालेलं आहे का? आता सुद्धा भेटते ना? आता भेटत नाही. तर भेटत नाही तर त्याबद्दल मी कलेक्टर साहेब सोबत चर्चा करू आणि आपला मुद्दा शासनापर्यंत पोहोचवण्यामध्ये नक्की आपली मदत करू. जसा SDPO साहेब आणि ठाणेदार साहेबांनी सांगितलं, ज्यापासून आम्ही भंडारा पोलीस जॉईन केले ऑगस्ट 2024 पासून आपले पोलीस स्टेशनला व्हिजिट केले होते, त्यावेळेस सुद्धा सांगितले होते की आम्ही आम माणसासाठी, आम जनतेसाठी काम करणार. जे समाजामध्ये समाजकंटककारक लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, असे लोकांवर मोठा ॲक्शन आमचा राहील. हा आमचे शब्द होते. आणि आणखी आम्ही सांगितले होते की कधीही आपण माझ्या ऑफिसला येऊ शकतात, कधीही मला मेसेज करू शकतात. आपली कोणतीही समस्या असली तर मी पोलिसांबद्दल तर मी त्याच्यावर दखल देऊ आणि जास्तीत जास्त त्याच्यावर आपली अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू. तर त्यावर काम करताना आता मला असं वाटते 16 महिने 17 महिने मला झाले आणि जसा आपले ठाणेदार साहेबांनी सांगितलं, आपले DYSP साहेबांनी सांगितलं की आधी आमचा मेन ध्येय होता की अवैध धंदे जे आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि भंडारामध्ये अवैध धंदे म्हणजे रेती एक मोठा विषय. रेतीचा मेन काम, मेन विषय पोलिसांचा नाही आहे, तो महसूल डिपार्टमेंटचा आहे, आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा महसूल डिपार्टमेंट सोबत मिळून पोलिसांनी खूप मोठी कारवाई केली आणि मागचे महिनेपर्यंतचा डेटा आहे हे 16 किंवा 15 महिनेमध्ये, मागचे 15 महिनेमध्ये सुमारास 50 ते 60 कोटीची कारवाई झाली होती. परंतु या दरम्यान ज्यावेळेस आम्ही जॉईन केले आणि आजपर्यंत टोटल जे कारवाई आहे, 200 कोटीपेक्षा जास्त रुपयाची कारवाई भंडारा पोलिसनी केलेली आहे. असा रेकॉर्ड कारवाई मागचे 15 वर्षमध्ये, 20 वर्षामध्ये कधीही झाली नाही. तशीच कारवाई आपली जुगारवर, जसं साहेबांनी सांगितलं की एक वर्षामध्ये 300 केस होते, तर जुगारवर 300 केसेस वाढवून आम्ही 700 केसेस केले. तशीच कारवाई आपले दारूवर, तशीच कारवाई आपली गांजेवर, हे 30 केसेस होते, ते 70 केसेसपर्यंत केले. जे मुद्देमाल 5-7 लाख रुपयाचा होता, 80 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्ती केले. असे प्रकारचे प्रत्येक अवैध धंदेवर कारवाई करण्याचा प्रयत्न आम्ही केलेले. परंतु असा नाही आहे की अवैध धंदे चालू नाही, थोडेफार चालू राहते. ते बंद करायचे तर आपल्याला ॲक्टिव्ह होऊन आम्हाला सूचना द्यायचे. मी माझा पब्लिक नंबर आपल्याला दिलेला आहे, तुम्ही सूचना द्या, नक्की आम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करतो. पोलीस स्टेशन कारवाई करतील, ते करत नाही तर LCB करतील, LCB करत नाही तर आमची वेगवेगळी टीम आहे, त्या टीमच्या माध्यमातून आम्ही कारवाई करतो. हा अवैध धंदेवर चांगली कारवाई केली. जसं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचा आकडा यांनी सांगितला, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन मागच्या वर्षी जे 2024मध्ये किंवा 2023मध्ये 50-55 केसेस होते, 2024मध्ये ज्यावेळेस जॉईन केले 94 केसेस दाखल केले आणि 2025मध्ये 194, 194 लोकांवर तडीपारची कारवाई इनिशिएट केले, म्हणजे दुप्पट तिप्पट कारवाई केले. तसाच मोकामध्ये, तसंच MPDAमध्ये, तसाच 110, 107 असं सारखे जे कलमा आहेत त्याच्यामध्ये आम्ही केले. कोर पोलिसिंग तर केलेच, सोबतच जे कम्युनिटी पोलिसिंग आहे त्यावर सुद्धा लक्ष दिले. बरीचशी कम्युनिटी पोलिसिंगची इनिशिएटिव्ह दोन्ही साहेबांनी सांगितली. आधी आम्ही एक BPCL केले होते, भंडारा पोलीस कम्युनिटी लीग, ज्याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनची एक टीम तयार केली होती. पोलीसचे चार लोक आणि बाहेरचे आठ किंवा 10 लोक असे मिळून एक क्रिकेट मॅचचा ऑर्गनाईज हेडक्वार्टरवर केले होते. खूप चांगला प्रतिसाद त्याच्यामध्ये मिळाला. कम्युनिटी पोलिसिंगची इनिशिएटिव्ह जर आपण पाहिले तर नशामुक्तीवर खूप मोठा कार्यक्रम, एक महिन्याचा अभियान राबवला. रस्ते सुरक्षामध्ये मोठा अभियान आमचा चालूच आहे.
इतर याच्यामध्ये दिशाचा जे प्रोजेक्ट आहे, जे प्रत्येक गावाचे लोक त्या दिशा प्रोजेक्टचा फायदा घेऊ शकतात. कोणत्याही परीक्षाची आपल्याला तयारी करायची, ग्रुप 3ची, ग्रुप 2ची, फ्री ऑफ कॉस्ट आपली क्लासेस, टेस्ट आणि मेंटरिंग आज आपले मुला मुलींना भेटू शकतात. प्रत्येक गावाचा माणूस दिशा वेबसाईटवर जाऊन जर अभ्यास केला तर नक्की तो सिलेक्ट होऊ शकतात कुठल्याही ना कुठल्याही ठिकाणी. तर असं सारखा कम्युनिटी पोलिसिंगची कारवाई पोलिसांनी केलेली आहे. याचा इम्पॅक्ट आपले क्राईमवर आला. या सगळी गोष्टीचा इम्पॅक्ट आपले क्राईमवर दिसते. तर क्राईम म्हणजे सर्वात मोठा क्राईम कोणता आहे? हा, सर्वात म्हणजे जे खूप डेंजरस क्राईम आहे ते कोणता आहे? काय नाव? मर्डर. मर्डर झाला कुठल्याही ठिकाणी तर एक भीती निर्माण होते. तर आपले जिल्ह्यामध्ये 2022मध्ये 35 मर्डर होते, ते आज 2025मध्ये 10 मर्डरवर आले. 35 पासून आपण 10वर आले. ते आपोआप आले नाही. हा हळूहळू हळूहळू पोलिसांनी जे काम केला आणि लोकांनी जे सहकार्य केला, पोलिसांवर जे विश्वास दाखवला त्यामुळे आले. आणि आपली माहितीसाठी सांगतो, आपला जे आकडा आहे ते आम्ही 15 वर्षाचा आकडा स्टडी केले, म्हणजे 15 वर्षाच्या क्राईमचा रेकॉर्ड स्टडी केले आणि या वर्षीचा रेकॉर्ड सर्वात कमी आहे. 15 वर्षामध्ये इतका कमी कधी नव्हता. ते कमी तर आहे. नंतर आम्ही पूर्ण राज्याचे प्रत्येक जिल्ह्याच्या कम्पॅरिझन केले. आपले राज्यामध्ये किती जिल्हे? 36 जिल्हे. तर 36चे 36 जिल्ह्याची स्टडी केले आणि मागचे 15 वर्षामध्ये कधीही आपला क्राईम लोएस्ट नव्हता, म्हणजे न्यूनतम. या वर्षी आपण 36चे 36 जिल्ह्यामध्ये सर्वात कमी मर्डर आपल्याकडे दाखल झाले. तर म्हणजे हा अशी गोष्टी राहते. पोलीसच्या म्हणतात की थँकलेस जॉब आहे. काही घडला तर पोलिसांवर लोक आक्षेप करतात, परंतु काही चांगला झाला तर क्रेडिट कधी देत नाही. बरोबर आहे? काही चांगला झाला तर हा गोष्टी इतकी मोठी आहे, परंतु लोकांना माहिती नाही. प्रेसमध्ये एकदा आला, परंतु लोक वाचन करत नाही. तर असा काम आम्ही एकटा केले नाही. हा आमचे जे सहकारी दोन्ही बसले आणि आमचे जे स्टाफ, आमचे जे अधिकारी पूर्ण जिल्ह्याचे, आम्ही तर फक्त इन्स्ट्रक्शन दिले. मेहनत आमचे अंमलदार, आमचे अधिकारी यांनी केली आणि त्यामुळे आपला क्राईम खूप कमी आला. क्राईम कमी आला, क्राईमचे इतर हेडमध्ये सुद्धा आपली कमी दिसते. चोरी असो, मारामारी असो, अटेम्प्ट टू मर्डर असो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपली कमी आहे आणि डिटेक्शनमध्ये आपली वाढ आहे.
चोरीचे डिटेक्शनमध्ये 50 पर्सेंटेजपेक्षा जास्त. तर अशा प्रकारचं काम भंडारा पोलीसनी केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा इम्पॉर्टंट काम असते पोलिसांच्या लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि सुव्यवस्था. कुठल्याही ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था झाली पाहिजे नाही. तर मागचे 16-17 महिन्यामध्ये बरेचशे ठिकाणी कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाला. तिथे पोलिसांनी तत्काल दखल देऊन मोठ्या प्रमाणात पोलीस तिथे पाठवली आणि सिच्युएशनला कंट्रोल केले. कोणत्याही प्रकारचा जातीगत तणाव कोणत्याही गावामध्ये निर्माण झाला नाही. कुठल्याही ठिकाणी झाला तर पोलिसांनी लवकरात लवकर तिथे पोहोचून स्थिती सांभाळली. तर असं काम भंडारा पोलीसनी केलेलं आहे आणि मी अशी आशा करतो की यापुढे सुद्धा भंडारा पोलीस असाच सारखा काम आता करणार आहे. माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण पोलिसांवर विश्वास जे दाखवले आपण, तसाच विश्वास दाखवा. आम्ही कोणासोबत काही डिस्क्रिमिनेशन करत नाही. जो माणूस क्राईम करतात तो आमच्यासाठी सर्वात वाईट माणूस आहे. ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्यांच्यावर फुल फ्लेजेड कारवाई आमच्याकडून होणार आहे. तर आत्ताच्या काळात, पुढच्या काळात आपले बरेचसे सण उत्सव आहे. काही दिवस नंतर, काल आपली महाशिवरात्री होती, पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची तारीखप्रमाणे, तिथीप्रमाणे या तारीखप्रमाणे जयंती आहे. नंतर आपला रमजान आहे, ईद आहे. रमजानचे पूर्वी 2 तारीखला होली आणि धुलीवंदन आहे. तर जसा आपण पोलिसांना विश्वास करून काम केलेलं आहे, यापुढे सुद्धा तसंच आपण काम करा आणि पोलिसांना सूचना द्या. पोलीस नक्की कारवाई करतील. 99% काम करण्याच्या आमचे 99% लोक चांगले, 1-2% नसेल तर आपण जे काही सूचना दिले, जे काही अडीअडचण आपली झाली, त्याच्यावर आळा बसण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. काही असला, काही राहिला तर आमच्याकडे या, आम्ही नक्की त्याच्यावर तोडगा काढू. आणि जे अवैध धंदे करतात, जे वेगवेगळे याच्यामध्ये आहे, वाईट गोष्टीमध्ये आहे, तर नक्की त्यांच्यावर आम्ही मोठा ॲक्शन घेणार. येणारे सण उत्सवची आपण सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि अशी आशा करतो की आपण येणाऱ्या काळात पोलिसांसोबत सहकार्य करणार. पोलिसांवर जे प्रेम